Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तांदळाचे पापड बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे. हे पापड करायला खूप जास्त मेहनत लागत नाही आणि तोंडात टाकताच विरघळेल असे हे पापड आहेत. तर यासाठी मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. तांदळाचे पापड करताना जाडच तांदूळ पाहिजे आणि जुने पाहिजे. तर इथे मी जुने जाड तांदूळ घेतलेले आहे. आता हे तांदूळ आपण छान स्वच्छ पाण्याने 3-4 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर बघू शकता पाणी किती गढूळ निघालेलं आहे. तर इथे आपले तांदूळ छान धुवून झालेले आहे. आता हे तांदूळ आपण एक दिवस भिजत घालून घेऊ. रात्रभर हे तांदूळ मी असेच पाण्यामध्ये भिजत घालून ठेवणार आहे. तर दुसऱ्या दिवशी आपण हे तांदूळ काढले आणि तांदूळ उन्हामध्ये न ठेवता, न पसरवता आतमध्येच पसरवायचे आहे. तर बघू शकता इथे हे तांदूळसुद्धा मस्त वाळलेले आहे. आता यामध्ये मी 1 वाटी साबुदाणा टाकलेला आहे. तर 1 किलो तांदूळ होते तर 1 वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. आता हे छान मिक्स करू आणि दळून आणू. तर बघू शकता दुसऱ्या दिवशी मी हे छान दळून आणलेलं आहे. तर इथे आपण पापड 1 ग्लासाच्या प्रमाणे पापड बनवणार आहोत. तर हे 1 ग्लास मी इथे पीठ घेतलेलं आहे. तर बघा इथे गॅसवर मी हे पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये 1 ग्लास, ज्या ग्लासने आपण पीठ घेतलेलं होतं तांदळाचं त्याच ग्लासने मी इथे 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच ग्लासने अर्धा ग्लास मी ताक घेतलेला आहे. ताक टाकल्याने पापड मस्त आंबट वाटेल आणि खायलासुद्धा खूप छान वाटते. त्यामुळे मी इथे ताक टाकलेला आहे. ताक नसेल तर तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता. तर इथे ज्या ग्लासने आपण पीठ घेतलं त्याच ग्लासने दीड ग्लास पाणी टाकायचा किंवा 1.5 ग्लास मी 1 ग्लास पाणी आणि अर्धा ग्लास ताक घेतलेला आहे. तर आता हे पाणी छान उकळलेलं आहे. यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकलेले आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चम्मच जो आपण तिखट मिठाच्या डब्यामध्ये छोटा चम्मच असतो ना त्या चम्मचनी खाण्याचा सोडा घातलेला आहे या उकळलेल्या पाण्यामध्ये. आता हे छान पाणी उकळलं आहे, त्यामध्ये आपण हे तांदळाचं पीठ घालू. तर इथे मी 1 ग्लास तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे कमी गॅसवर आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे.
एक ग्लास पिठाला 1.5 ग्लास पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर कमी गॅसवर हे 10 मिनिटपर्यंत छान मी हे शिजवून घेणार आहे. तर बघू शकता हे आपलं पीठ मस्त शिजलेलं आहे. फक्त पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं तर आपली ही उंडी बरोबर शिजते आणि पातळही होत नाही आणि खूप घट्टही होत नाही. तर आता या एका पॉलिथिनला मी तेल लावून घेत आहे. आणि ही शिजलेली उंडी या पॉलिथिनमध्ये टाकून देऊ. अशा प्रकारे पॉलिथिनमध्ये आपण ही उंडी घातली ना तर हाताला चटके लागत नाही आणि छान मॅश होते, त्यामुळे हे अशा पद्धतीने करायची. तर आता या लाटण्याने मी छान हे लाटून घेत आहे, म्हणजे उंडी छान मिक्स करून घेत आहे. अगदी छान प्लेन होते आणि गुठळ्या राहत नाही, त्यामुळे मी अशा लाटण्याने छान लाटून घेत आहे ही उंडी. अगदी पटकन ही उंडी छान प्लेन होते. तर बघू शकता मस्त एकही गुठळी राहत नाही. बघा ही उंडी किती मस्त अगदी प्लेन आणि छान स्मूथ झालेली आहे. आता मस्त हे एक जीव करून घेऊ आणि छान याचा गोळा तयार करून घेऊ. गरम गरम असतानाच आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. तर आता एक एक छोट्या छोट्या मी इथे लाट्या लाटून करून घेत आहे, जेणेकरून आपले पापड अगदी सारखे होईल. हे पापड अगदी कमी वेळात होते आणि खायलासुद्धा खूप मस्त वाटते. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत मस्त हे पापड होतात. वेळसुद्धा खूप जास्त लागत नाही आणि पहिल्यांदा जरी कोणी करेल हे पापड कराल तरी त्यांचेसुद्धा पापड अजिबात बिघडणार नाही. अगदी सोपी पद्धत आहे तांदळाचे पापड करण्याची. तर इथे मी एक पॉलिथिन घेतलेली आहे आणि आपण ही लाटी घेतलेली आहे. ही लाटी या पॉलिथिनवर ठेवून देऊ आणि अशा प्रकारे लाटण्याने आपण इथे पापड लाटून घेऊ. अगदी सहज हा पापड लाटला जातो, चिपकत नाही आणि अगदी छान गोल गरगरीत हा पापड होतो.
अशा प्रकारे हे तांदळाचे पापड बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आहे. नक्की तुम्ही अशा प्रकारे पापड करून बघा. हा पापड तेलात जेव्हा आपण तळू ना तेव्हा आपल्याला माहीत होईल किती मोठा हा पापड होतो. अगदी पापडाच्या 3 पट हा पापड फुलतो, इतका मस्त हा पापड होतो. बघू शकता मस्त हा पापड तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपण पूर्ण पापड लाटून घेऊ. बघू शकता अशा प्रकारे मी हा पापड काढून घेत आहे आणि हा परड्यावर आपण टाकून देऊ. अगदी सोपी ही पद्धत आहे पापड लाटायची आणि अशा प्रकारे तांदळाचे पापड करायची. आता दुसरा पापडसुद्धा आपण लाटून घेऊ. अगदी पटापट हे पापड एकटीने जरी केले ना तरीसुद्धा हे अगदी पटापट हे पापड होतात आणि वेळसुद्धा खूप जास्त लागत नाही. अशा प्रकारे हे अगदी कमी मेहनतीचे पापड आहेत. या पापडामध्ये मी पिठामध्ये चिली फ्लेक्स टाकलेला आहे, त्यामुळे आपले पापड खूप जास्त पांढरे शुभ्र झालेले नाही, पण चिली फ्लेक्स घातल्याने पापडाची टेस्ट खूप मस्त येते. तर बघू शकता किती मस्त हे पापड झालेले आहे. माझे हे सर्व पापड छान मी लाटून घेतलेले आहे. तर हे पापड मी दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळवून घेतले आहे. बघू शकता पापड किती मस्त खन्न असे वाळलेले आहे. या पापडाला फक्त एक दिवसाची ऊन दिली तरी पण हे पापड अगदी पटकन वाळतात. तर आता आपण हे पापड मी तळून दाखवते. तर यासाठी मी गॅसवर छान कडकडीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण पापड तळून घेऊ. तर बघू शकता किती मस्त हा पापड फुललेला आहे. साईज तुम्हाला माहीतच आहे, पापडाचा साईज किती छोटा होता आणि हा पापड किती मोठा झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता दुसरा पापडसुद्धा किती मस्त फुललेला आहे. अशा प्रकारे आपण इथे पापड छान तळून घेतलेले आहे. खायलासुद्धा खूप मस्त वाटतात हे पापड, अगदी जिभेवर ठेवताच विरघळतात, इतके मस्त हे पापड होतात. अगदी खुसखुशीत हे पापड तयार होतात. नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून मला नक्की कळवा. बघा हा वाळलेल्या पापडचा साईज बघा आणि या तळलेल्या पापडचा साईज बघा किती मोठा साईज झालेला आहे. तळून अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत हा पापड होतो. तर